Breaking news, बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातल्या कळंबेश्वर गावात महिला सरपंचाच्या पतीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला असल्याचं बघायला मिळतंय. अवैध धंदे बंद केल्याच्या रागातून पाच गावगुंडांनी हा हल्ला केला असल्याची माहिती ही सध्या तरी प्राप्त होते. तर तुझा मस्साजोगचा सरपंच करू ही धमकी हल्लेखोरांनी दिली आहे. सुभाष खुरद असं जखमीचं नाव आहे. त्यांच्या पत्नी डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सरपंच आहेत. त्या सरपंच झाल्यानंतर गावातील अनेक अवैध धंदे बंद करण्यात आले.
माझ्या गावामध्ये अवैध धंदे चालू होते, चक्री, दारू, वरली मटका, ते बंद करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि बंदही केले होते. परंतु काल समाजकंटकांनी मला गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यासाठी मी शासनाला न्याय मागत आहे आणि मला त्यांनी वेळोवेळी धमक्या दिल्या, जर का तू आमचे हे धंदे चालू करू दिले नाही किंवा चालू करून दिले नाही तर तुला बीडचा मत्स्यजोगचा सरपंच आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.